नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील 3 सर्वात मोठे बस स्टँड कोणते आहेत. पण मित्रांनो, बस स्टँड नुसते मोठे असूनही चालत नाही. त्या बस स्टँडवर प्रवाशांना कोणकोणत्या सुविधा मिळतात, म्हणजेच प्रवाशांची राहण्याची सोय, प्रवाशांची सुरक्षा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बस स्टँडवर असणारी स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते आणि या सर्व सुविधा बस स्टँडवर असणं खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील कोणते बस स्टँड सर्वात मोठे व सर्वात स्वच्छ वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण जाणून घेऊ 2024 मधील भारतातील 3 सर्वात मोठे बस स्टँड. 2014 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेले वडोदरा बस स्टँड हे भारतातील सर्वात मोठे बस स्टँड आहे, जे सार्वजनिक वाहतुकीच्या आधुनिकीकरणातील एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून ओळखले जाते, जे 2024 मधील भारतातील सर्वात मोठे बस स्टँड आहे. हे बस स्टँड 5 मजली असून या इमारतीला बनवण्यासाठी तब्बल 114 कोटी रुपये खर्च झाले आहे. या बस स्टँडमध्ये 800 बसेस व 30,000 प्रवाशांची राहण्याची सोय होऊ शकते. यामुळे वडोदरा बस स्टँड हे देशातील सर्वोत्तम स्थान आहे. बंगळुरूमधील मॅजेस्टिक बस स्टँड हे भारतातील दुसरे सर्वात मोठे बस स्टँड आहे. या बस स्टँडची स्थापना 1960 मध्ये झालेली आहे. हे बस स्टँड दररोज तब्बल 8 लाख प्रवाशांना कार्यक्षमतेने हाताळते. चेन्नई मोफसिल बस टर्मिनल हे भारतातील तिसरे सर्वात मोठे बस स्टँड म्हणून ओळखले जाते. हे बस स्टँड 2002 मध्ये 32 कोटी रुपयांच्या खर्चातून बनवले गेलेले आहे. या बस स्टँडमध्ये 160 प्लॅटफॉर्म आणि चेन्नई मेट्रो मार्गात समाकलित केलेले ते 2 लाख प्रवाशांसाठी 2000 बसेसच्या नियमित येणे जाण्याचे कुशलतेने व्यवस्थापन करते. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे बस स्टँड कोणते आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा व महाराष्ट्रातील तुम्हाला आवडणारे बस स्टँड देखील नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.